नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील धडा तिसरा ब्रिटिश सत्तेचे परिणाम याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर आपलं पहिलं विधान पाहूया. प्रश्न एक, पोर्तुगीज डॉट डॉट फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्तास्पर्धेत उतरले. तर पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्तास्पर्धेत उतरलेले होते. उत्तर आहे ऑप्शन ब डच. दुसरे विधान पाहूया. अठराशे दोनमध्ये डॉट डॉट पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर अठराशे दोनमध्ये दुसरा बाजीराव या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केलेला होता. उत्तर आहे ऑप्शन ड दुसरा बाजीराव. तिसरे विधान पहा. जमशेदजी टाटा यांनी डॉट डॉट येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. तर जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केलेला होता. उत्तर आहे ऑप्शन क जमशेदपूर. दुसरा प्रश्न पहा. प्रश्न दोन, पुढील संकल्पना स्पष्ट करा. तर पहिली संकल्पना पाहूया. पहिली संकल्पना आहे मुलकी नोकरशाही. तर त्याचं उत्तर आहे पॉईंट एक, राज्यकर्त्यांना राज्यकारभार करण्यात मदत होण्यासाठी योग्य ते सल्ले देण्यासाठी सरकारी पातळीवर जी यंत्रणा उभी केलेली असते तिला मुलकी नोकरशाही असे म्हणतात. दुसरा पॉईंट पहा. भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस याने नोकरशाहीची निर्मिती केली. तिसरा पॉईंट पहा. प्रशासनाच्या सोयीसाठी इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी केली. जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख नेमला. प्रश्न चौथा पहा. नोकरशाहीसाठी नियम घालून देण्यात आले. मुलकी नोकरशाही हा इंग्रजी शासनाचा महत्त्वाचा घटक बनला. तर अशा प्रकारे आपण ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. दुसरी संकल्पना पाहूया. शेतीचे व्यापारीकरण. उत्तर आहे पॉईंट एक, पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी तसेच गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. दुसरा पॉईंट आहे कापूस, नीळ, तांबू तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकारने उत्तेजन देऊ के लागले.
तिसरा पॉईंट पहा, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. तर अशा प्रकारे ही आपण टीप लिहू शकतो किंवा संकल्पना स्पष्ट करू शकतो. पुढची संकल्पना आहे इंग्रजांची आर्थिक धोरण. तिसरी संकल्पना काय? इंग्रजांचे आर्थिक धोरण. तर याचं उत्तर पहा. पॉईंट एक, इंग्लंड हे आधुनिक राष्ट्र होते. औद्योगिक क्रांतीमुळे तेथे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती. या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. दुसरा पॉईंट पहा, उत्पन्न वाढवण्यासाठी इंग्रजांनी जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. तिसरा पॉईंट पहा, रोख रकमेत व ठराविक वेळेत शेतसारा भरावा अशी सक्ती केली गेली. चौथा पॉईंट आहे, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून धन अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला. पाचवा पॉईंट आहे, तसेच भारतातून बाहेर जाणाऱ्या मालावर कमी कर आणि इंग्लंडवरून भारतात येणाऱ्या मालावर जास्त कर आकारले जाऊ लागले. तर पुढचा तिसरा प्रश्न पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहे. तर पहिलं विधान पहा, भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. तर हे याचं काय करायचं सांगायचं आहे, कारण सांगायचं आहे या ठिकाणी. तर उत्तर पहा, पहिलं कारण आहे रोख रकमेत व ठराविक वेळेत शेतसारा भरावा अशी सक्ती केली गेली आणि तो वेळेत न भरल्यास जमीन जप्त करण्याचा निर्णय निर्णय सरकारने केला किंवा नियम सरकारने केला. दुसरा पॉईंट पहा, नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे अनिष्ट परिणाम ग्रामीण जीवनावर झाले. तिसरा पॉईंट पहा, शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागले. चौथा पॉईंट पहा, व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. पाचवा पॉईंट आहे, प्रसंगी शेतकऱ्यांना सारा भरण्यासाठी सावकारकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले. अशा प्रकारे आपण भारतातील शेतकरी कशा प्रकारे कर्जबाजारी झाले याचं सकारण स्पष्ट करू शकतो. प्रश्न दुसरा पहा, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास कसा झाला आहे ते सांगायचं आहे. तर उत्तर आहे पहिला पॉईंट, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. उलट इंग्लंडमधून भारतात येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येत असे. दुसरा पॉईंट आहे, इंग्लंडमधून येणारा माल हा पक्का यंत्रांवर तयार झालेला असे, त्यामुळे त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात व कमी खर्चात होत असे. तिसरा पॉईंट आहे, अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीयांना किंवा भारतीय कारागिरांना कठीण झाले. चौथा पॉईंट आहे, परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले आणि भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा काय झालेला आहे, ऱ्हास झालेला आहे. प्रश्न चौथा पहा, पाठाच्या मदतीने तक्ता पूर्ण करायचा आहे. तर हा तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे, ज्यामध्ये एका साईडला व्यक्ती आणि एका साईडला त्यांची कार्य दिलेले आहेत. तर ज्या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी आपल्याला तो तक्ता पूर्ण करायचा आहे. तर चला आपण तक्ता पूर्ण करूया. तर हा अशा प्रकारे आपण तक्ता पूर्ण केलेला आहे. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कोणतं कार्य केलेलं आहे? तर भारतात लो नोकरशाहीची त्यांनी निर्मिती केलेली होती. त्याच्यानंतर लॉर्ड बेंटिंक यांनी काय केलेलं आहे? तर सतीबंदीचा कायदा केलेला होता लॉर्ड बेंटिंक यांनी. त्याच्यानंतरची आहे व्यक्ती लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसीने काय केलेलं आहे पहा, दत्तक विधान नामंजूर करून संस्थाने खालसा केलेली होती. त्याच्यानंतर चौथे आहेत विल्यम जोन्स. विल्यम जोन्स यांचं कार्य काय आहे? तर एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची यांनी स्थापना केलेली आहे. तर अशा प्रकारे हा तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.